मलाही आठवत नाहीये की माझी आई किंवा माझी आजी मावशी इवन आमच्या घरी ज्या कामाला येतात ताई त्या पण कधी नाचल्यात मला आठवत नाही पण मी तुला एक गंमत सांगते जेव्हा हा टीझर आउट झाला ना तो टीजर आमच्या सर्वांनी पाहिला आई आजी सर्वांनी पाहिला आणि त्यांचं असं म्हणणं होतं पूजा या वर्षीची आपण मंगळागार अशी करूया तुझी पण <laughs> लवकरच काहीतरी त्या प्लॅन करतील आणि सगळ्या नाचताना मला दिसतील आयुष्यात मराठमोळ्या पोशाखात पूजा सावंतला बघणं इज अ तुला किती आवडतं नटायला अर्थात खूप आवडत आधी खूप खूप धन्यवाद तुम्ही सगळे इकडे आलात आज खूप महत्वाचा आहे आम्हाला सर्वांसाठी आणि ज्ञानेश्वरीचं सरप्राईज कि तू आहे इकडे मला खूप छान वाटलं मला अनेक महिने वर्ष तुला भेटायचं होतं पण आपली कधी गाठ भेट नाही हा एक इंटरनल बघायचं बट थँक्यू सो मच तुझा मला पण खरंच खूप भारी वाटतंय आणि भेटलं मगासपासून आम्ही बोलत होतो हेच बोलत होतो की फक्त गाणं नाहीये कॉन्सेप्ट काही काही ते हिट असतात तसा हा हिट कॉन्सेप्ट आहे मग मी सगळ्यांना विचारत होते की तुमच्या घरी तुमची आई मावशी काकू शेवटचं नाचल्याचं तुम्हाला आठवत आहे का बाय एनी चान्स तर बऱ्याच लोकांकडे उत्तर नव्हतं मला स्वतःला आठवत नाही की माझी आई शेवटची मतू कधी नाचली असेल या गाण्यात सगळं विसरा आणि तुम्ही नाचा या तू काय अत्यंत सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि तू खूप करेक्ट प्रश्न विचारलेस मला मलाही आठवत नाहीये की माझी आई किंवा माझी आजी मावशी इवन आमच्या घरी ज्या कामाला येतात ताई त्या पण कधी नाचल्यात मला आठवत नाही पण मी तुला एक गंमत सांगते जेव्हा हा टीझर आउट झाला ना तो टीजर आमच्या सर्वांनी पाहिला आई आजी सर्वांनी पाहिला आणि माझं नुकतंच लग्न झालं असल्यामुळे हो अशी एक आयडिया आली त्यांचं असं म्हणणं पूजा या वर्षीची आपण मंगळाकर अशी करूया टीजर <laughs> आलाय हा बसून गाणं घेऊ दे सो त्यांचा प्लॅन आता रेडी आहे तर ह्यापूर्वी कधी नसल्यात मला माहित नाही बट लवकरच काहीतरी त्या प्लॅन करतील आणि सगळ्या नाचताना मला दिसतील कमाल पण मला असं वाटतं की पूजा आणि डान्स सुद्धा एक वेगळं कनेक्शन आहे तुझं नाचाचं सुद्धा कनेक्शन आहे आणि या गाण्यामध्ये अर्थातच स्टोरी टेलिंग आहे पण मनमोहकळ नाचण्यासाठी फुल टू स्कोप आहे एवढी सुंदर उपस्टेप तुम्ही आम्हाला दिलेली आहेत जी आम्ही सगळे करू शकतो गाण्यामध्ये सुंदर बीट्स आहेत काही फोप स्टेप्स सुद्धा ज्या आपण अदरवाइजू मंगळागुरीत म्हणालीस किंवा आपण नॉर्मली करतो त्या सुद्धा त्याचा पण अंतर्भाव आहे तर नाचून किती भारी वाटतं आणि नाच म्हटल्यानंतर एक ऍडिशनल प्रचंड माझं नृत्यावर इतकं प्रेम आहे मी तुला काय सांगू मला अनेक जण विचारतात की तुझी हॉबी आहे का डान्स करणं मी नेहमी म्हणते की माझी हॉबी आहे माझी ती कला आहे आणि ती मला देवाने दिली आहे सो नृत्य म्हटलं की मला खूप छान वाटतं आणि अनेकदा आपल्याकडे फार निगेटिव्ह पद्धतीने पण बऱ्याचदा बोललं जातं की यु नो अनेक मध्ये आपण परफॉर्म करतो फक्त परफॉर्म करत मला ते सर्वांना एवढंच म्हणायचं आहे की हे तितकं सोपं नाही आहे दीड मिनटाचा किंवा चला दोन मिनटाचा वेल कोरिओग्राफ परफॉर्मन्स स्टेजवर सर्वांसमोर येऊन पफॉर्म करणं ही खूप मोठी गोष्ट आहे खूप मोठं चॅलेंज आहे आणि त्याचा रिस्पेक्ट करावा एवढंच माझं म्हणणं आहे आणि आय एम शुअर आशिषला पण इन द्या पण या येस या गाण्यात मी खूप नाचले आणि ऑफकोर्स याचं उत्तर माझ्या उजवीकडे जो इथे माणूस आशिष पाटील त्यालाच इतकं त्याला डान्स करायला आवडतं आणि खरी गोष्ट त्याला परफॉर्म करताना बघून आपल्याला इतकं छान वाटलं इट्स अ ट्रीट इट्स अ ट्रीट ती परमणी आहे आशिषचं नृत्य आपल्या डोळ्यासमोर बनवून त्याने हे गाणं कोरिओग्राफ केलं होतं सो जेव्हा मला आशिषचा फोन आला तेव्हाच ऍक्च्युली मी हो म्हटलं होतं लाईक हो हो केदार मी ऐकलं आणि हो म्हणाले होते पण येस स्टेप्स खूपच भारी आहेत आणि खूप सिंपल आहेत ज्या सगळ्यांना जमतील अशा स्टेप सांगतात मला माहिती आहे आपल्याला सगळ्यांना गाणं बघण्याची खूप उत्सुकता आहे पण एक शेवटचा प्रश्न तुला तू सगळ्यांना कोणीतरी पुश करतेस की यार या सगळ्या गोष्टी तुम्ही जर रोज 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 करता जरा बाजूला ठेवा आणि तुम्ही मनसोक्त नाचा इट्स ओके तसं तुझ्या आयुष्यात तुला जेव्हा डान्सची आवड आहे असं तुला रिअलाइज झालं होतं पर्सन ज्यांनी तुला सांगितलं की यार तू जा आणि नाच या तुला फार छान वाटत ती व्यक्ती म्हणजे माझी आई कारण मी कुठल्याही प्रकारचं नृत्याचं प्रशिक्षण घेतलं नाही कथक नाही भरतनाट्यम कुठलंच नाही मला शाळेत जेव्हा अॅन्युअल फंक्शन असायचं तेव्हा मला सांगायचं की तू पार्टिसिपेट कर तेव्हा मला कळलं की अच्छा मला जरा बरं नृत्य जमत आणि मग त्यानंतर आवड क्रिएट होत गेली आणि हळूहळू मला जाणवायला लागलं की नाही काहीतरी एक्स्ट्रा आहे फक्त ते जोपासूया आपण पण माझी आई नेहमी होती मला आठवतं शाळेतलं असेल किंवा कॉलेजमधला कुठलाही इव्हेंट असेल आई नेहमी माझ्यासोबत असायची आणि आय थिंक आशिषलाही माहिती आहे बिकॉज आशिष आणि मी अनेक वर्षांपासून मित्र आहोत आम्ही दोघंही या इंडस्ट्रीत येण्यापूर्वीपासून मित्र आहोत आम्ही कॉलेजपासून एकत्र आहोत इनफॅक्ट मी पहिल्यांदा आशिषला एका कॉलेज कॉम्पिटिशन कॉम्पिटिशनमध्ये पाहिलं होतं एक खूप मोठं कॉम्पिटिशन होतं ते एलसिस्टन महोत्सव असं काहीतरी नाव होत महाराष्ट्र हा महाराष्ट्र आणि त्यावेळेस एक लावणी सादर झाली होती आणि आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याचे असे एक्सप्रेशन घालतच नव्हते आम्ही कंटिन्युअसली ती लावणी पाहत होतो ज्या पद्धतीने ती परफॉर्म होत होती आणि अचानक असं अनाऊन्स झालं की ती लावणी सादर केली आशिष पाटील यांनी आणि आमचं असं होतं की वा ओ माय गॉड हे काय पाहिलं आपण त्यानंतर म्हणजे त्या वर्षीचं प्राईज अफकोर्स त्याला मिळालं त्याच्या पुढच्या वर्षी त्याला पहिला प्राईज मिळाला तिसऱ्या वर्षी पहिलं प्राईज होत फर्स्ट आणि सेकंड होता ऑफकोर्स पण आशिष ला मी तेव्हापासून ओळखते अगदी मनापासून काय म्हणते आय वर्शिप यू मी अगदी या रंगमंचावर उभं तुला सांगते की तुझ्या कलेची पूजा करते मला तुझ्यात मी अनेका म्हटलं की आय थिंक तू जेव्हा परफॉर्म करतोस तेव्हा नटराजाचा भास होतो अचानक आणि खरंच आशिषला लाईव्ह परफॉर्म करताना बघणं म्हणजे तुम्ही काहीतरी पुण्य केलं त्याचं तुम्हाला हे भाग्य तु� मिळालं

पण त्यावेळेस धर्मेश विनर होता बऱ्याच लोकांना माहित नाहीये आणि अजून एक आपले संपतच नाही कोणत्या आमच्या दोघांचा वाढदिवस सेम आहे पंचवीस जानेवारी गाण्याच्या निमित्ताने तुम्ही पुन्हा एकदा एकत्र घेत